तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडी कागवाड मुख्य मार्गावर पुराचे पाणी. गणेशवाडी ते कागवाड या मुख्य मार्गावर महाराष्ट्र हद्दीजवळ कृष्णा नदीच्या पुराचे पाणी आले आहे. या रस्त्यावर साधारणपणे दोन फूट नदीचे पाणी आल्यामुळे रस्त्याचा अंदाज लागणे कठीण झाले आहे. दररोज ये जा करणाऱ्या नागरिकांना जरी या रस्त्याचा अंदाज लागत असला तरी नव्यानेच या रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्यांना मात्र पुराच्या पाण्यातून रस्ता पार करणे धोकादायक बनले आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला पुराचे पाणी असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला साधारणपणे सात फुटापेक्षा जास्त खड्डा आहे. त्यामुळे वाहनधारकांचा अंदाज चुकला तर धोका संभवू शकतो. पाण्याखाली गेलेल्या रस्त्याचा अंदाज लागत नसल्याने गणेशवाडी येथील काही सामाजिक कार्यकर्ते सकाळपासून नागरिकांना आणि प्रवाशांना योग्य त्या सूचना देत पुराच्या पाण्याजवळ रस्त्यावर थांबून राहिले आहेत. पूर पातळी सध्या स्थिर दिसत असून पुराच्या पातळीत आणखी वाढ झाल्यास या रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे थांबणार आहे. तर ही वाहतूक कातरकट्टी रस्त्यावरून सुरू राहील. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.